अरे आज काय झालं काय, कोणा तोंड पाहिलं काय काय नाही. हं? एखादं येईलच, किती नाही म्हणलं बोनी तरी होईलच, तोपर्यंत तरी बिडी तरी ओढीत. बरं, एक तर बिडी घ्यायला पैसे नाही राहिले. या काल आहे ना इतकी रांग लागली होती, तर इतके छापले तुम्हाला सांगतो, पण आज एक गिऱ्हाईक सुद्धा येईना हो. हं? एक तर 90 होती की नाही काय ना, आज 90 पर्यंत तरी एखादं गिऱ्हाईक यायला पाहिजे बा. हं? काय होईल तेव्हा खरं. एवढं मोठं नाव गाजत आहे महाराष्ट्रामध्ये. हां, हाड वैद्य म्हणते आपल्याला. हां, आज लांबून लांबून गिऱ्हाईक येते आपल्याकडे, माहिती आहे का? हां, एवढ्या पंचक्रोशीमध्ये आहे ना महासारखा हाड वैद्य कुणीच नाही. हो, सगळे पेशंट आपल्याकडे येत राहते. त्यांना गेल्या गेल्या लगेच मा नुसतं जागेचा गुण पडतोय. हसत गिरायक नाही होत, येताना रडत येते आणि जाताना हसत जाते.
आणि आता 70 जाळ्या जाळ्या टाकल्या, आता सगळं झाकून पाकून, पावसाचं वातावरण झालं, झाकून पाकून तुला का बरं राहते, ताण नाही राहत, असं म्हणजे टेन्शन नाही राहणार. असं केलं किती आईला तू काय झालं काय मग? बापरे, आईची काय कटकट झाली रे. अग, ग, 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 काय करावं रे आईला ग, फार इकडे कळ लागली फार त्याच्या आईला. आता काय करावं, काय करावं, काय करा, डॉक्टर का जावा का चोळणार बाबा का जावा? लगेच चाला नाही, आता काहीतरी डोकं लावावं लागल. चोळणार एकच जातो आता मी. वजे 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 काय चोळणार का जातो. अग, ग, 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 ग.
पर झोप लागायला लागली, पण अजून एकही गिरायक आहे ना हो. काय करावं, निघून जावं काय काय घरी काय माहिती.
राम राम बाबा.
राम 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 राम.
ग, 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 काय झालं या काय की बाबा, काही खरं नाही रे.
बस बस खाली बस, निवांत बस जरा.
आयला.
मग नंतर सांग मला.
अग, ग, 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 ग.
थांब थांब.
पक्की कळ लागली. काय कांदे जाळ्या भरल्या, उचलून ठेवल्या, झाकल्या आणि बांधित होतो बा, तेवढ्याच भानगड झाली.
हा. हा. बरं.
हा, शिर भरली, काय झाली नेमकी इथंच.
काय करायला गेलता तू?
आणि कांद्या जाळ्या उचलीत होतो ना, उचलला बांधित होतो आणि मग त्याच्यात तेवढा झटका बसला.
हा, तुया मी म्हणलं रात्री बसलाय काय जात काय रे भाऊ? तू कुठून आलाय तू?
काय? गोटेवाडीवरून. लय कळ लागली बा.
ये. केव्हापासून होते असं?
आता मागाय चालू आहे कांदे जाळ्या उचलता उचलता.
हा, तुया मी म्हणलं रात्री झालंय काय?
नाही नाही, रात्री बित्री नाही झालं ते. का ते आमच्या गावची एक बाई आली होती ना, तिनं सांगितलं तुमचं नाव.
हा कर भाऊ.
हा.
मग तुला मावाला पत्ता कोणा दिला?
हा, ती आमच्या गावची गंगूबाई काल आली होती तुम्हाला.
हा, काल आलती गंगूबाई.
हा, तिचं इकडं दुखत होतं.
हा हा हा.
ते मी चाललो होतो, तिनं सांगितलं मला, ते गंगूबाई तोंडजोडे माहिती का तुम्हाला?
हा, गंगूबाई तोंडजोडे का?
हा.
हा, काल आलती ती.
हा.
माझ्या यादीला नाव आहे तिचं.
हा का?
हो.
मी चालत राहते, ती म्हणे, "भाऊ, कुठं चालली तुम्ही?"
हा.
ते म्हणलं, "बाई, काल जाणार नाही, कारण हे असंच झालं, इड जात." ती म्हणे, "मला झालं होतं असंच."
हा.
मी गेले होते, मला लगेच फरक पडला म्हणून.
हा ना?
त्याच्यामुळं मग मी घाई घाई तुमच्याकडे आलोय.
काय झालं, त्या बाईचं आहे ना, खुब्यातून शीर निघाली होती.
हा का?
हा, बरं का भाऊ?
हा.
ती बाई ना गंगूबाई, तिने असं लावण्याने केलं.
हा. काय?
काम, काम, तांबट्या जाळ्या आहे ना, सगळ्या लावण्यानेच उचलल्या.
हा, हा. हा, होतंय ना, होतंय ना.
अहो, गेले ना शीर आखाडी तिची.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आली बाई रडत रडत डायरेक्ट.
हा, पण ती म्हणे टापक्यात गुण पाडला.
तिला हसतच पाठवलं म्या.
हा.
बरं का भाऊ?
हा.
त्या बाईला आहे ना, एका झटक्यात मोकळं केलं म्या.
हा ना?
हा.
हा, तिनं तुमचाच पत्ता सांगितला बा मला.
तुला सांगतो, बाई अशी रडत आलती.
हा.
आणि जवळ हसतच पाठवली.
हा का?
हा.
बरं, बघ, चोळा बाजार शिकील.
बरं, आता तो आला, आता तू एक, आता तू आहे ना, कर बरं टाईट.
हा. काय?
पाय, पाय.
पाय.
पाय टाईट.
हा.
केला का?
हा, इड, इड, इड.
थांब, मला आहे ना.
हा. यो बाबू रे.
हा,
यो बाबू. लय दाबू नका ना.
अजून तिथपर्यंत गेलोय नाही भाऊ.
हा ना, इड लईच कळ लागली ना.
थांब, पाहू आता, हात काढते.
हा. यो बाबू रे.
आता?
काय करणार?
थांब, थांब. दम धर.
आता काय करायचं बाबू, आता काय करा, काय करा?
आणली वाटीमध्ये पाय डायरेक्ट. गुडघ्याच्या वाटी. दाबू नको का? मग थांब रे, आता पॅन्ट वर कर त्याची. थांब बरं. हा, ये बाय.
यो बाबू.
हा, हा, आलं ना? इकडे दुखत आहे ना?
हा, थोडा फरक पडला बघा. थांबा, थांबा, पुढे नका टाकू. थांबा, थांबा, थोडा दम टाकू द्या ना मला. तुम्ही बी लागले, हाय गीच नाही करती.
भाऊ, ये बाय, जर ती शीर जर हातातून जर निसटली ना, ती लवकर हातात येत नाही. जरा लय टाइम लागतो.
थोडा दम काढू द्या मला, दम काढू द्या.
एकदा हातातून निसटलं काय करायचं? मग तू रडत बसशील कवर पण.
हा, हा, चला, चला.
ये बाय, सटाकली बाय. काय करू?
धरा, धरा, धरा.
परत आता वर जावं लागलं काय?
हा का?
मग थांब आता.
हा.
आता?
आली, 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 आली.
गागू नको फक्त आता.
कळ लागत ना.
मग आता लागला ना भाऊ.
हा, थोडा फरक पडला.
मग तिला लय जोर नाही मारायचा. हा?
नाही बाबा.
थांबायचं ना मग.
आता म्हणलं जा.
आली का इकडं?
हा, आली, आली. आता थोडा फरक.
आता खाली पाय. कर खालीवर पाय.
फरक पडला बरं का आता.
हा.
हा, पडला, पडला, फरक पडला.
आता परत यायचं काम नाही राहणार तुला. मी काय म्हणतोय, आता बरं वाटत आहे ना?
हा, बरे, बरे, आता बरे.
बरं, बघ, मी काय म्हणतोय?
हा.
मी काय आता एक खटी चोळीत नाही.
हा, हा.
तर मी दर 8 दिवसाला चोळील तुला थोडं थोडं.
बरं, बरं.
हा?
चालेल, चालेल.
तर मग तू पुढे हप्त्यात ये.
येतो, येतो.
हा?
येतो, येतो.
बरं, मी काय म्हणतो, माझी फी दे ना आता.
आणि मी रानातून तसंच आलो बा, काहीच नाही. हा मोबाईल सुद्धा ते रस्त्याने काहीच नाही, पैसेच नाही राहिले.
नाही.
नाही ना, रानातून कसं पैसे आहे घरी कपाटामध्ये.
हा. बर.
मग आता पुढल्या हप्त्यात, हा पुढल्या हप्त्यात आला घेऊन येईल.
मग पुढे हप्त्यात आला घेऊन येशील का? ये ती आणि मागची आण बरं का.
हा दोन्ही आणि दोन्ही.
आणि जाय हळू उभा राह.
बाबा आता येऊ का?
हा ये मग आता काय.
आता आहे ना तुमची फी किती झाली?
500 रुपये.
हा देईन मी 500 पुढल्या टायमाला आलो का देऊन टाकीन.
हा. मग ध्यान करून आण बरं का भाऊ, कारण मग त्याच्यावर चालू आहे पोट पाणी.
हा हा ध्यान करून आणतो. हा हा चालेल, चालेल, ध्यान करून आणतो.
हा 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 ये ये.
येऊ का मग? बरं का?
हा
काय फरक नाही नाही, फरकच पडला, फरकच पडला.
लय हालचाल करू नका आता. आईला लोक काय आणतील आणि काय करून येतील, वेगवेगळे चोळायचं काम होते, कुठे चोळायला यायचे लोक. अरे काय धंदे. चला ते एक गिरायक आलं, पण ते असं आलं का उधारीचं आलं. हं? आता परत पुढल्या आठवड्याला येतो का नाही काय माहिती, 8 दिवसानं. हं? आता याच्या काही जाव चला, त्याच्या गरीब अवसान दिसलं मला कपड्याला, त्यावरून नाही कळालं, त्याचा अंदाज झाला. म्हणलं चला जात दीर कुठं जायचं नाही, गरीब जाते पैसे आणून, पण हे मोठे लोक आहे ना पैसे देते नाही आणून, त्याला गुण पडला का ते लगेच तिकडेच निघून जाते, येतीच नाही परत बाबा तोंड पाहायला. पण ते गरीबाला कसं आहे, गरज राहते, तो बिचारा बरंच स्वतःहून येतो. अजून एकही गिऱ्हाईक आहे ना आता, झोप यायला पाहते. हाय देवा, काय करा काय, झोप घेतली ती बरी.
आई.
ओ बाई, मी काय आता खाली बसा तुम्ही.
हा हा हा.
हो खाली बसा ना.
हो बसताच येईना.
कवर काय होतंय काय?
हा.
बरं खाली बसा, खाली बसा.
अयो बाबा, आई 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 आई.
इकडे या तुम्ही, इकडे या, लय लांब नका बसू.
तुम्हाला सांगते, शेण टाकीत होते सकाळी, पाठी उचलाय गेले आणि लगेच अचानक इडं पक्का शिरावर शिर भरली.
हा. हा.
काय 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 झालं का बाई?
मग उचू लागायला कोण नव्हतं तुम्हाला?
अहो उचलून लागाय कोणी नव्हतं, मानावरा येतोय उचलून द्यायला, पण नेमके आज लग्नाला गेले, त्यांच्या मित्राचं लग्न आहे ना.
हा. हा मग बरोबर आहे.
हा, आता तिथून आल्यावर ना लय बोलतील, म्हणशील तू काला इडच वाढवा करते.
हा बा बरं मग का हो बाई,
हा.
तुम्ही झोपाच्या कशा?
म्हणजे?
तुम्ही झोपाच्या कशा? का हो बाई, तुमचं नाव काय आहे?
हा. मा नाव आहे ना शांत आहे.
शांत आहे काय?
हा, शांत वाटलावे.
वाटला आहे का?
हा.
हा शांत वाटला आहे बरोबर. तुमचं गाव कोणतं?
मी गाजरवाडीवरून आले.
गाजरावरून आले का?
हा.
तुम्हाला मा पत्ता कोणा दिला?
अहो ते आमच्या गावची ही होती ना पप्पी.
पप्पी? हा पप्पी काय?
पप्पी आली होती ना तुमच्या चोळा?
ती 8 दिवस झाली तेव्हा आलती एक पप्पी नावाची बाई.
आली होती ना?
हा.
ती मला म्हणा मी गेले होते म्हणे त्या झटक्याक, झटक्या बाबाक.
हा.
मला लय ऊन पडला म्हणे, एका झटक्यात मोकळं केलं, तिकडे जाय म्हणून तू.
पण त्याचं लय अवघड होतं चोळणं पण.
म्हणजे काय होत होत तिला?
तुम्हाला?
हा, मग तिनेच मला सांगितलं.
हा.
ती म्हण बाई तू पहिले त्या बाबाक जाय, त्या झटके बाबाक.
बरं मी काय म्हणतो, तुम्हाला काय होतं मला सांगा बरं आता.
तुम्ही हाडांवरचं स्पेशलिस्ट आहे ना?
हाडावरलाच आहे मी.
हा बरोबर. या बाई पण ते जाऊ दे आता, बोलत बसणार का मग.
मी सगळे का धरतोय.
काय?
शिरा हातपायाच्या सगळ्याच्या पर डोक्यापासून प्रत्येक नस ना नस धरतो.
हा का? हा का?
हो.
या बाय.
कसलं दुखणं असू द्या.
हा का?
हा.
माय ना तुम्हाला सांगते, इतकी डेंजर शिर भरली आहे, मला आहे ना अजिबात वागताच येईना, असं सुद्धा वागता येईना.
म्हणजे
का असं सुद्धा वागता येईना, डायरेक्ट श्वास घ्यायला त्रास होऊ राहिला.
डायरेक्ट?
हा.
बरं तुम्ही घरी झोपात्या कशा मला सांगा बरं.
झोपते म्हणजे आता मी अशी सरळ झोपते.
सरळ म्हणजे पालथं का कसं?
नाही नाही, पालथं नाही हो.
मग?
अशी झोपते काय.
म्हणजे उतारे झोपत्या का तुम्ही?
हा.
अहो ते उतारे झोपल्यामुळेच प्रॉब्लेम झाला तुम्हाला.
हा का?
मग.
म्हणजे काय?
मग तो बोजा पडला ना अख्खा, शिरावर ताण पडला.
हा हा.
शिर दबली ती.
हा का?
कानी झोपायचे दोन्ही कानी.
हा हा, म्हणजे या काळीच्या अहो मी या कुशीची त्या कुशीला होत राहते ना.
मग तुम्ही तर मला आधी उतारे झोपायचे आधी.
मी झोप लागच अशी झोपते, नंतर इकडं इकडं होत राहते ना.
हा. हा का?
हा.
पण असं नका उतार नका झोपे जाऊ.
बर बर.
कारण ती नस आहे ना बारीक राहते.
हा.
ती एकदम मेंदूपासून निघेल राहते.
हा का?
ती जर चॉकअप झाली ना तर तुम्हाला आणखीन वाढ होईल.
हा. हा का?
हा, फक्त उतारा झोपू नका.
बरं बरं.
तुम्ही अशा कानी कवर झोपा.
हा हा.
दोन्ही कानावर.
बर.
टेन्शन नाही. हा बरं.
लय भारी भारी औषध आहे म्हणून.
तुम्हाला काय काय गुन्हाशी घेणार ना?
हा हा.
तुम्हाला गुन्हाशी बाई.
हा.
करा ना मोकळं.
काय?
अहो तुमचा पदर काढा. हं?
हा हा.
हा?
पदर काढू का?
हा मग मोकळा करा ना.
हा हा, या इकडं पाठीतच ओ बाबा, पाठीतच.
हो या या.
हा.
या या तुम्ही.
कोणच्या आधी?
या या तुम्ही माग.
अहो बसू नदी ना हो.
हो.
हा.
करा ना तिकडे तो आण.
कुठं?
असं असं.
इकडं का?
हा.
हा हा. बाबा हळूहळू चोळा बरं का.
हो तुम्ही टेन्शन ना घेऊ.
हा.
बरं मी काय म्हणतो बाई, हे तुमचं पुढे घ्या ना हे केस.
हा. काय? हा हा.
म्हणजे ते गुतायची नाही राव राव. हा बरं मला फक्त पहिले सांगा तुम्ही कुठं दुखत आहे. हा थांबा.
हा. या बा.
येडा.
आई आई ग. हा.
इकडे साईड.
हा हा, या बाजूला जास्त दुखत हो बाबा.
या बाजूला आहे का?
हा हा.
बरं या बा. एक मिनिट हा थांबा, मला आता औषध घेऊ द्या.
आई आई.
हा थांबा. हा.
बाबा तुमचा गुण पडला ना तर तुम्हाला सांगते.
हो हो हो. या बा पाहून घ्या.
आई आई ग.
हा सांगा.
आई यो देवा.
कळ काढा कळ काढा.
यो बाबा आता काय करू बाबा, हळूच करा ना. I
दम धरा.
हा, आले?
आई, आई.
हे बा, घाबरू नका.
बाबा, हळूहळू चोळा ना.
हो बाई, तुम्हाला एक सांगू का? हे बघ, मी जर एकदा जर बिलगलो ना मालिश करायला, तर तुम्हाला सांगतो बाई ना, कोणते पेशंट असू दे, हसतच जाणार माकून.
हा. काला? हा, हा. आई, आई. हा. हा ना?
हो.
आई, आई बाबा.
पण बस ना.
लय रागा लागले हो. हा.
धरली का?
हा, हा.
हा, झाली मग. थोडं अंग पिळवा.
हा.
अंग पिळवा. पिळवा. द्या कुशी, हा.
अहो बाबा, असं सुद्धा हलता येत नव्हतं, आता लागलं बाई थोडंसं हलायला.
हा, पाहिलं का?
हा.
म्हणजे बाई, काय होतं माहिती का?
हा.
घरी गेल्यावर ना थोडंसं जीवाला जपा जा.
हा, हा.
लय अवघड कामं करी जाऊ नका, उचली जाऊ नका.
हा, हा.
हा? तुमचा नवरा काय करतोय? बरं का बाई?
हा.
मी काय म्हणतोय?
हा.
तवला आहे ना, आता आहे ना, तुला रोज यावं लागेल माझ्याकडे.
हा. काला?
चोळायला.
हा का?
हा.
हा, हा. म्हणजे रोज आता गेल्यावर आता फरक नाही पडणार का?
फरक लगेच या ठिकाणी पडणार आहे का? काय झालंय?
हा.
तुमची ना शिराव शिर अशी चढली.
अशी चढेल?
हा, तेव्हा तिला टाइम लागेल खाली वर अशी निसटायला अशी.
हा, हा.
हा.
बया, काय मला अवघड आली, शेणाची पाटी एवढी भरली नसती तर बरं झालं असतं.
आणि तुम्हाला एक सांगू का, जर तुम्ही रोज चोळायला जर नाही आले, तर शीर फुगून जाईल.
हा. हा का?
हो. फुगल्यानंतर तुम्हाला सांगतो, तुम्ही डायरेक्ट आथरुणातच राहशाल. आता तरी बोला ते बऱ्या.
काय सांगते बाबा?
हा.
नाही हो बाबा, असं नका करू बाई. हे बा, तुमचे वाटलं तर मी पाय धरीते बरं का, पण मला आहे ना गुण द्या बरं का.
गुण मी 100% देतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा.
नाही तर मग तुम्ही जर नाही आल्या, तर शीर जर फुगली, तर तुम्हाला दवाखान्यात 5 लाख रुपये घालावे लागतील.
हा. हा. 5 लाख?
ऑपरेशन करायला.
हो.
आणि माझं काय 500 रुपये फक्त फी.
नाही हो बाबा, तुमचे 500 काय, तुम्हाला 1000 देईन मी, पण मला दवाखान्याची पाळी नका येऊन देऊ.
हा, मग मी तुम्हाला ते म्हणतोय.
पण होईल ना तुमच्याशी?
एकदम महिन्यात तुम्हाला क्लिअर करून देतो, मोकळा करून देतो. बरं का बाई?
हा.
मी ना
हा.
आतापर्यंत इतक्या बायाचे ते केलं मोकळं ना.
काय?
हा?
काय मोकळं?
येस ना मग, दोन दोन हाताने धरून.
दोन दोन हाताने म्हणजे?
अहो, काहीच्या दोन्ही हाताला शिरा भरायच्या, काहीच्या दोन्ही पायाचा प्रॉब्लेम राहायचा.
हा.
तर मग मला दोन्ही दोन्ही हाताने दोन्ही पाय धरावं लागायचे. काही टायमाला दोन्ही आले आले दोन्ही हात धरावं लागायचे.
हा.
मग त्या बाया रडत यायच्या.
हा.
तर मग आपण हसतच निघून जायचे डायरेक्ट.
हा ना?
हा.
हा. नाही, तुमचं नावच मोठं आहे ना हो.
लय बाया मी मोकळ्या करून दिल्या.
हा ना?
हा.
मग नुसत्या बायाच येतात का तुमच्या?
नाही, नाही, माणसं आलते ना आता. तुमच्या आधी एक माणूस येऊन गेला ना, तोही मावाला चोळा, मागून चोळून गेला ना.
हा का?
हा, हाड वैद्य म्हणलं काय, लहान पोर येऊ, म्हातारा माणूस येऊ, म्हातारी बाई येऊ, नवताना माणूस येऊ, नवतानी बाई येऊ, सगळ्याला हा आजार म्हणजे चोळून द्यायचं काम करतो. तर मग तुम्हाला आता कसं काय वाटू राहील मला सांगा.
नाही, आता थोडं बरं वाटत आहे मला.
हा.
हा.
मग तुम्ही रोज येशाल का थांबायचं मग?
कुठं?
येड्यात.
नाही, नाही, इडं काला थांबू मी?
मग तुमचं अंतर लय ना गाजरवाडीचं.
हा, वाडीचं अंतर आहे, पण मानावरच्या गाडीवर जाईन मी आता. मानावरा घरी नव्हता म्हणून एकटी आले.
हा का?
रोज किती वाजता येऊ मग?
जसं तुम्हाला टाइम भेटेल तसं या, किंवा संध्याकाळी आले 9-10च्या पुढे तरी चालेल.
रात्रीचे तुम्ही राहते का?
हा, राहतो.
हा.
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 जर तुम्हाला वेळ जर मला कसं आहे बाय, काही टायमाला दिवसाला काही कामं निघत आहे.
हा हा.
बरोबर.
हा.
मग काही टायमाला मग मी काय करतो, रात्रीच्या चोळीत राहतोय पेशंटला.
हा का?
हा.
हा.
मग तेव्हा मोकळं करून देतो त्याला. मग तुम्हाला टाइम असेल तर मग या जा संध्याकाळी तुम्ही.
हा, असं. बरं बरं.
हा.
येईल मग मी.
हा.
मानावऱ्याला घेऊन
काय म्हणत्या?
येते मग, मानावऱ्याला घेऊन येते मग. असं वाटलं तर संध्याकाळीच येईल 9-10ला.
अहो, नवऱ्याला का लावत्या?
हा.
काय करायचं, 5 वाजता बस असेल ना तुम्हाला, डायरेक्ट बस न या.
हा.
काय नवऱ्याला आणत्या? टाइम झाला तर तुम्ही इकडेच मुक्काम राहशाल.
कोण? नाही नाही, मानावरा नाही ठेवणार मला.
काय?
नाही नाही, मी कशी गाडी येईल आणि गाडीवर जाईल लगेच.
अहो, मग त्याला करता कसं काय चोळायचं?
काय?
नवरा ते काय?
मग आता त्याला काय होतं आता, पाठण दुखती म्हणले होते ते.
अहो, पण तुम्ही लय रागशाल.
हा, मग जाऊ दे आता, उलट ते असले म्हणजे थोडा आधार वाटेल मला.
मग तुमचा नवरा जर म्हणला बाबा एवढं नका दाबू, मग मी काय करायचं? हा.
हा, ते बरोबर आहे. आता कोणाला वाटतच, शेवटी त्यांचा मामध्ये जीव आहे ना हो.
अहो, हा जीव आहे, पण शेवटी दुःख नाही ना हो.
हा. पण या बाय.
आता आमच्या कसं आहे बाबा, हाडावाल्या बाबाला कसं आहे, पेशंट कसे असू त्याला गुण द्यायचं काम माझं आहे, पण माझं दाबणं दुबणं वेगळं राहतं ना हो.
हा. हा. हा.
शिर हातात आलीच पाहिजे. हा.
हा हा.
बरोबर आहे की नाही? आणि मग मग तुम्ही तुमच्या नवरा देखता रडणार आणि तुमचा नवरा मला म्हणला बाबा एवढं कुठे दाबीत आहे का, बाई रडू राहिली.
बरोबर.
हा.
हा, नाही नाही, काही नाही, त्यांना सांगेल ना मी. 5 लाख रुपये बाबा म्हण लागतील ऑपरेशनला.
तुम्ही नाही एक करा, आणूच नका, आणूच नका नवऱ्याला.
हा.
वाटलं मी नेऊन सोडेल तुम्हाला गाडीवर.
तुमच्या काय का गाडी?
हा मग.
बरं बरं, पाहते मग वाटलं तर.
फक्त येताना तुम्ही तिकडून या.
हा, बरं बरं, चालेल चालेल.
निघाले का मला कॉल करा.
बरं बरं, चालेल.
हा.
हा, चालेल.
थोडी मान मोडी द्या बरं अशी.
हा, मान.
हा, कसं वाटेल मला सांगा.
हा.
रग लागली का?
डायरेक्ट इडून अशा डायरेक्ट खालपर्यंत लागले हो बाबा.
इकडे हाताला मुंग्या येत्या का?
हा.
हाताला मुंग्या येत्या का? नाही ना?
मुंग्या नाही अजून.
नाही ना?
हा, अजून नाही मुंग्या येते.
मग आता तुम्हाला महिनाभर चोळावं लागली.
बरं बरं, चालेल चालेल चालेल.
हा? बरं, मग फी द्या ना.
हा, फी किती झाली तुमची?
फी. 500 रुपये फक्त.
500 का?
हा.
अहो काय झालं बाबा, मी ना नेमकी शान भरता भरता आले ना गोठ्यातून, त्याच्यामुळे ना माक पाकिटच नव्हतं पैशाचं. मग असं करते मी आता परत आले का वाटलं तुमचे हे 500 आणि ते 500 सगळे घेऊन येते मग. हा.
तुम्ही का फुकटच चोळू देता का हो?
हा.
दुसऱ्या कोणाचं फुकटच चोळू देत्या?
नाही नाही.
मग?
अहो हा मा पहिलाच प्रसंग आहे.
नाही नाही, फुकटच चोळू द्या.
नाही नाही, मी येताना घेऊन येते ना बाबा.
बरं बाई, पण मग येताना लवकर ये.
हा. हा.
वाटलं की फी देऊ नको.
हा का?
हा, तुला तो आपण घेत नाही पैसे.
म्हणजे पहिल्यांदा तुम्ही फी नाही घेते का?
पहिल्याच बाई माणसं कोण घेत नाही.
हा का?
हा.
बरं मग जाऊ दे मग.
हा.
मग मी काय करेल, दुसऱ्या टायमाचीच फी देईल तुम्हाला.
हा. हा हा.
हा. बरं.
पण ध्यान करून या बरं बाई.
हा हा.
हा.
हा, बरं जाऊ का बाबा मग?
हा हा. हात देऊ का?
आई. हा, नाही नाही, नका नका.
उठायला?
मी ना.
काही तकलीफ होती का? नाही ना?
हा, नाही तकलीफ नाही होत.
फक्त झोपताना व्यवस्थित झोपा बा.
हा, बरं.
हा?
हा, चालेल.
फक्त उताना झोपू नका, म्हणजे शिर दाबणार नाही ती.
बरं बरं, चालेल.
शिर दबली का मग तुम्हाला त्रास होईल.
बरं बरं, चालेल.
हा.
चालेल.
बरं.
बरं, जाऊ का बाबा?
हा, या.
हा, या बा, तेवढं मला गुण द्या फक्त, बाकी काही नको, ऑपरेशनची पाळी नको.
नाही, ऑपरेशन करायची गरज नाही बाई, घाबरू नको.
नाही ना?
जोपर्यंत हाड ज्ञानी आहे ना मी, हाड तज्ञ, तुम्ही वैद्य, हाड वैद्य आहे ना मी.
हा. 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 हा.
हा, माहिती आहे ना, आजच्या पंचक्रोशीत माझं नाव आहे.
अहो, तुमचं इतकं मोठं आहे ना नाव, ते ऐकूनच मी आले.
हा. हा.
ज्याच्या तोंडी पावा त्याच्या तोंडी तो काय बाबा तुमचं नाव म्हणले?
झटके बाबा.
झटके बाबा, झटके बाबा. एक दोन ठिकाणी तुमचे बोर्ड सुद्धा पाहिले मी.
आहे ना, हवेच्या हवे रोडला आहे ना, असे लावे बॅनर हो.
हा? बॅनर लावले. सेम उभे उभे असाच फोटो आहे तुमचा.
असंच असंच.
हा?
मीच लावलेले ते भाऊ.
हा ना?
बॅनर मावालेच.
हा ना?
हो.
बाई, तुम्ही लय छापित असतील हो दिवसाला.
हो, काल जवळजवळ 200 लोकांची गर्दी होती डायरेक्ट.
200 लोक?
पाणी प्यायला मला वेळ नाही, पाणी प्यायला.
हा?
हा.
बाबो, दवाखान्यात एवढी गर्दी नाही राहत. हा.
हे बघा, तुम्हालाच माहिती आहे ना, मा नाव आहे.
हा. अहो, तुमचं लय मोठं नाव आहे म्हणून तर ऐकून आले मी.
बाई, तुम्ही नुसतं मा नाव ऐकलं मोठं, पण तुम्ही अजून मा मोठं पाहिलंच नाही जाऊन.
हा. काय?
घर बीर बंगला.
हा ना?
हा.
मोठा बंगला आहे तुमचा?
हा, मग.
कुठं?
एका एका पाठीमागं.
कुठं?
कुठं बरं का बाई?
हा.
तुम्ही अजून मावाला काहीच पाहिलं नाही.
काय?
मावाला उज्जैनला लय मोठा बंगला आहे ना.
कुठं?
उज्जैनला.
हा का?
हो.
हा. बरं बरं, मग तुम्ही इकडं काय आले?
आता इकडे मी ना स्थायिक झालो ना.
हा का?
इकडे मावाला धंदा जास्त होतो.
हा का?
हा.
हा, आमच्या इकडं कसे हे शेतीवाडीचे काम राहत्या.
हा.
कोणाची शिर भरती, कोणाला टिच भरत, कोणाचा पाय मुरगाळतो, कोणाची मानेची शिर भरती, कोणाचा हा, मग ते
कोणाचा ऍक्सिडेंट होत्या, कोणाचं काय होतं, कोणाचा पॅरले झटका जातो, एका तडीवरून वारा जातं.
हा. हा.
असं.
बरं बाबा, येऊ का आता? हा, आता घरी गेल्यावर ना झोपून घेते, लय रागा लागला.
फक्त झोप तर असं झोपू नका बा.
हा, बरं बरं.
एवढं झोपा फक्त तुम्ही, बाकी काहीच नाही.
हा, बरं बरं.
या कानी झोपा, त्या कानी झोपा.
हा.
एक टायमाला पाच झोपले चालेल, पण असं झोपू नका.
बरं बरं, चालेल.
कारण असं झोपला का ती शिर दबल तुमची.
हा. बरं, चालेल.
हा?
चालेल बाबा, तुम्ही जेवढं सांगशाल ना तेवढं मी हा, बरं.
तेवढं पथ्य पाळा फक्त, बाकी काय नाही. तुम्हाला महिन्यात मोकळा करतो मी.
बरं, चालेल चालेल.
हा?
हा, येऊ का बाबा?
हा.
आई, आई गं.
हळूहळू जा.
आई, आई.
हळू हळू. चाल भाऊ, काय भाऊ, तो मागाचा एक नगद कोळा आला, तो असाच फुकाट शिर धरून निघून गेला. ते आता ही बाया, चला आता आहे ना, ही बाई आलती ना, हिचं काही दुखणं काही लय मोठं नाही, पण बाई आपल्याला लय मनात बसली होती. पण आता काय केलं आपण, गागाट केला जास्त का बाई तो आजार लय मोठा आहे, तुला महिनाभर लागेल इकडं यायला चोळायला. तर बाईला मी सोडणारच नाही आता महिनाभर. तिला दिलं आता घाबरून, ती दवाखान्यात जायला घाबरून राहिली. तिला सांगितलं 5 लाख रुपये लागतील दवाखान्यात. मग ती म्हणते बाबा नाही नाही, तुम्हीच मला नीट करा, तुम्ही नीट करा. मग आता असं म्हणून म्हणून आहे ना, आता तिला बरोबर महिनाभर चोळीतच राहतो, सोडणारच नाही आता तिला. हां, दुसरे पेशंट नाही आले तरी चालते. हां, चला आता आहे ना जातो, झोप लागली होती, पण आता काय करतो, गावात जातो, नाईन्टी मारून घेते.